नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 फेब्रुवारीला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेल्या आहेत मौनी अमावस्या. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या 2 दिवसांना विशेष महत्त्व हे दिलं जातं. मौनी अमावस्या म्हणजेच या अमावस्येला आपल्याला मौन पाळायचं असतं. मौन हे आपल्या सर्वसामान्य लोकांना पाळणं तर शक्य नाही, परंतु या दिवशी आपण काही नियम नक्कीच पाळू शकतो. जसं की या दिवशी आपण कुणाला ओरडून बोलायचं नाही, चिडून बोलायचं नाही, सोबतच अपशब्द कुणाला वापरायचे नाहीत, भांडणं करायचे नाहीत. समोरची एखादी व्यक्ती आपल्यासोबत भांडायला आली तर आपण दुर्लक्ष करायचं आहे. म्हणजेच आपण संपूर्ण दिवस मौन पाळलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि त्याचा फायदा हा आपल्यालाच होत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, वाईट संकट हे नष्ट होतील आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रात जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात यश मिळेल आणि त्यांची प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या हा जो दिवस असतो तर या दिवशी आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर आपल्या मुलांचे दोष, अडचणी या दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच मुलांसाठी हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे. अगदी जे छोटे मुलं असतात ते वारंवार चिडचिड करतात, हट्टीपणा करतात. घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेली की अचानक आजारी पडतात किंवा किरकिर करायला लागतात. त्याचबरोबर मोठेही मुलं असतात ते सुद्धा कधीकधी खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, कारण त्यांनासुद्धा दोष हे लागत असतात. आणि मुलांना हे जे दोष लागतात हे फक्त बाहेरच्या व्यक्तीमुळेच लागतात असं नाही, घरातल्या व्यक्तींमुळे सुद्धा आपल्या मुलांना दोष लागतात. आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त दोष जे आहे तर ते आई वडिलांमुळे लागतात, कारण की आपले आई आणि वडील हे मुलांचं कौतुक करत असतात, त्यांच्यावरती प्रेम करत असतात. मुलांनी एखादी गोष्ट चांगली केली की त्याची वावा करत असतात आणि यातूनच सुद्धा मुलांना
नजर दोष जी आहे तर ती लागते आणि यामुळे सुद्धा मुलांची कुठेतरी प्रगती ही खुंटत चालते, मुलं हे आजारी पडतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांना कुठेही नोकरी प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नाही. तसेच लग्नाची वयाची आहे परंतु त्यांचा विवाह जुळत नाही. तर अशा वेळी आपण जर अमावस्याला हा उपाय केला तर नक्कीच मुलांमधले सगळे दोष हे दूर होतील आणि मुलांची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय जो आहे तर तो हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी आपल्याला 4 वाजल्यानंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा एक प्रकारचा उतारा आहे आणि उतारा हा नेहमी सायंकाळीच करायचा असतो. सकाळी दिवस हा चढत चालतो, यामुळे सकाळी कोणतेही उतारे हे करायचे नसतात. सायंकाळी दिवस हा उतरत चालतो आणि अशा वेळी जर उतारे केले तर खरोखर त्या उतार्यांचा आपल्याला फायदा होत असतो. दोन उपाय सांगणार आहे, दोन्हीही उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय जो आहे तर हा आपल्या घरातील झाडूबद्दल करायचा आहे. आपल्या घरातील जो केर कचरा काढायचा जो झाडू असतो, जी शिराई असते, तर तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा आपल्याला उतरवायचा आहे. उतरवताना तुम्हाला मुलांची इडापिडा जाऊ दे, मुलांची नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होऊ दे, मुलांच्या अडचणी नष्ट होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. ही जी शिराई आहे किंवा हा झाडू जो आहे हा उतरवल्यानंतर लगेचच घराच्या बाहेर म्हणजे बाल्कनीमध्ये न्यायचा आहे आणि तिथे तुम्हाला खाली 3 वेळा हा झाडू आपटायचा आहे किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही 3 वेळा हा झाडू आपटू शकता. जर घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला एकच झाडू 2 मुलांवरून सांगितल्याप्रमाणे उतरवायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फोटोवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा. तर हा एक पहिला उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो सुद्धा अमावस्येच्या दिवशी करायला विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही हा उपाय बऱ्याच वेळा केलासुद्धा असेल. हा उपायसुद्धा आपल्याला सायंकाळीच करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 लाल देठाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर यासोबत थोडंसं खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. तसेच आई जेव्हा सकाळी केस विंचरते किंवा संध्याकाळी केस विंचरते, जेव्हा केस विंचरताना जे आईच्या डोक्याची जी केसं निघतात तर ती थोडीशी तुम्हाला 2-3 केसं घ्यायची आहेत. यानंतरनं आपल्याला घराच्या बाहेर जाऊन रस्त्यावरची जी माती असते तर थोडीशी चिमूटभर माती आपल्याला आणायची आहे. याचबरोबर काळे तीळ जे असतात तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांवरून आपल्याला उतरवून टाकायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे 7-7 वेळा मुलांवरून उतरवायच्या आहेत. एकदाच वस्तू घ्या आणि सगळ्या मुलांवरून तुम्हाला उतरवायच्या आहेत. 2 मुलं असतील तर 2 मुलांवरून, एक मुलगा असेल तर एक मुलावरून उतरवायचे आहेत. यानंतर या वस्तू उतरवल्यानंतर तुम्हाला आपला जो डस्टबिन असतो तर त्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा घराच्या बाहेर जाऊन तुम्ही अशा ठिकाणी सुद्धा फेकू शकतात की जिथे कोणी पाहणार नाही किंवा कोणी हात लावणार नाही, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही या वस्तू फेकू शकतात. किंवा तुम्ही एक पंती घ्या आणि पंतीमध्ये 2-3 कापराच्या वड्या टाकून तुम्हाला हे जाळून टाकायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपायसुद्धा मुलांची नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तर हा सुद्धा करायचा आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचे आहे. जर प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, मुलांना यश मिळावं, यासाठी प्रत्येक आईवडील कष्ट मेहनत करतात, परंतु त्यासोबत काही उपाय जर केले तर आपल्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ आपल्याला मिळत असतं. आपलं नशीब हे आपल्याला साथ देतं. मुलांसाठी हे उपाय जर केले तर मुलांचं नशीब हे सुद्धा मुलांना साथ देईल आणि मुलांची भरभरून प्रगती होईल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.